गुन्हेगाराचा कर्दनकाळ ठरलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची पुन्हा एक धडक कारवाई. वाळू माफियांना 27 लाखांचा दणका. म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध वाळू वाहतुकीविरोधात पुन्हा एकदा कठोर पावलं उचलत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी मोठी धडक कारवाई केली. या कारवाईत तब्बल 27,18,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अवैध वाळू उपसा करणाऱ्या दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई संपूर्ण स्टाफसह नियोजनपूर्वक राबवली गेली असून गुन्हेगारांचे अक्षरशः धाबे दणाणले. शिरताव ते देवापूर मार्गावर लक्ष्मीदेवी मंदिराजवळील परिसरात वाहनामध्ये 3 ब्रास वाळूची अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी तात्काळ पावलं उचलून डंपरचा पाठलाग करत वाहनास ताब्यात घेतले. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली. नितीन सुभाष लोखंडे राहणार विरकरवाडी तालुका माण, अभिजित संजय सावंत राहणार दिवड तालुका माण हे आरोपी जनावरांचे डॉक्टर आहेत. या दोघांविरोधात म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून डंपर व वाळू ताब्यात घेण्यात आली आहे. गुन्हेगारांचा कर्दनकाळ ठरलेले सोनवणे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड हद्दीत पदभार स्वीकारल्यानंतर वाळू माफियांविरोधात आक्रमक मोहीम हाती घेतली आहे. सातत्यपूर्ण आणि कठोर कारवायांमुळे अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या टोळ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे सोनवणे खात्यात दाखल झाल्यानंतर त्यांनी आपली कणखर आणि पारदर्शक कार्यशैली जपून गुन्हेगारांना रोखण्याचं महत्त्वपूर्ण कार्य सुरू केलंय. त्यामुळे ते जनतेसाठी विश्वासार्ह रक्षक तर गुन्हेगारांसाठी कर्दनकाळ ठरले आहेत. या धाडसी कारवाईमध्ये सहभागी पथक: सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, जगन्नाथ लोबाळ, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, संतोष काळे, विनोद सपकाळ. या कारवाईत सातारा जिल्हा पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी यांचं मार्गदर्शन लाभले असून अशा प्रकारच्या ठोस आणि प्रभावी कारवायांमुळे म्हसवड परिसरात कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूतपणे प्रस्थापित होत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची ही उल्लेखनीय कारकीर्द भविष्यातही गुन्हेगारीवर वचक ठेवण्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.